नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि अध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजचा एक नवीन आणि छानसा विषय तुमच्यापर्यंत घेऊन येते. आजचा विषय आपला आहे होळीच्या दिवशी आपण करावयाची सर्व ज्या काही संसर्गजन्य आजार आहेत, जे काही वेगवेगळे बिमाऱ्या आहेत, वेगवेगळे रोगराई आहे जी संसर्गाने पसरते. आता आपण नुकत्याच कोरोनाच्या महामारीतून आपण निघालेलो आहे आणि सगळ्यांनी त्याचा अनुभव देखील घेतलेला आहे, त्याची भीषणता सुद्धा सगळ्यांनी जाणलेली आहे. तर अशाच भविष्यामध्ये येणाऱ्या रोगराईंपासून आपल्या घराचं, आपलं, आपल्या कुटुंबियाचं, सगळ्यांचं संरक्षण व्हावं, संपूर्ण समाजाचं संरक्षण व्हावं, यासाठी गुरुमाऊलींनी म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दिंडोरी से प्रणित सेवा मार्गामध्ये एक खूप छानशी सेवा सांगितली आहे, जी आपल्याला करायची आहे चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी, म्हणजेच हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी, म्हणजेच होळीच्या दिवशी. तर काय आहे ही सेवा ते तर आपण बघणारच आहोत पुढे, पण त्याआधी मला सगळ्यांना सांगायचं आहे की आपण ज्यावेळेस होळी पेटवू तर होळीमध्ये आपल्याला कोणत्या वस्तू वापरायच्या आहेत. होळी आपल्याला खूप मोठे लाकडं वगैरे जमा करून खूप मोठी वगैरे अशी होळी पेटवायची नाहीये. आपल्याला फक्त आपल्या पूजनापुरती होलिका मातेचं आपल्याला दहन करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त गाईच्या शेणाची गोवरी, पाच गोवऱ्या मिळाल्या तरी चालेल, आणि एक एरंड्याचं छोटंसं रोपटं, त्याचप्रमाणे झाडाचा वाळलेला जो पालापाचोळा असतो, वाळलेले जे पानं, बारीक काड्या असतात, त्याने आणि त्यानेच आपल्याला होळी पेटवायची आहे. वृक्षतोड करायची नाही. उगाचच खूप मोठी होळी पेटवण्याच्या भानगडीत आपल्याला पडायचं नाहीये. अगदी साध्या सोप्या गोष्टीने आपल्याला होळी पेटवायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्यावेळेस गाईच्या शेणाने होळी पेटवणार आहोत त्यामुळे आपला आपल्याला त्याचा फायदा असा होणार आहे की वातावरणामुळे ही जी गाईची आपण शेणाची गोवरी जेव्हा आपण पेटवतो तर वातावरणामध्ये ऑक्सिजन वायू रिलीज होतो. म्हणजेच त्या दिवशी जर आपण सगळ्यांनी मिळून गाईच्या शेणाच्या गौरीने जर का आपण होळी पेटवली तर वातावरणामधला ऑक्सिजनचं प्रमाण बऱ्यापैकी वाढेल आणि त्याचा फायदा आपल्यालाच होणार आहे. आणि झाडाची वाळलेली पानं, काड्या जर आपण घेतल्या तर त्यामुळे जी आपल्या परिसरामध्ये जे जो कचरा जमा झालेला आहे किंवा वृक्षांमुळे जी पड जी पानगळती झालेली आहे ती त्यामुळे स्वच्छता होईल. चला तर मग आता आपण होळीच्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे, जी अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, फक्त आणि फक्त संसर्गजन्य वेगवेगळ्या रोगांपासून, अतिशय महाभयंकर बिमाऱ्यांपासून आपलं आपल्या घराचं संरक्षण होण्यासाठी.
तर आपल्याला सप्तशती अध्याय, सप्तशती ग्रंथातील आपल्याला आठवा अध्याय आपल्याला त्या दिवशी वाचन करायचं आहे. आता हा कसा वाचन करायचा आहे, तर ज्यावेळेस आपण होळीची पूजा करू, आपण संपूर्ण होळी ज्यावेळेस छान अशी पेटेल त्यावेळेस आपल्याला सप्तशती ग्रंथातील आठवा जो अध्याय आहे हा अध्याय रक्तबीज वध याचा आहे. म्हणजे रक्तबीजाचं वध आदिशक्ती दुर्गा मातेने कसा केलेला, आदिशक्ती मातेने कसा केला याचं संपूर्ण वर्णन रक्तबीज वधामध्ये केलेलं आहे. रक्तबीज वधा रक्तबीज वधाचं वर्णन या आठव्या अध्यायामध्ये केलेलं आहे आणि हा आठवा अध्याय आपल्याला त्या दिवशी वाचन करायचं आहे. पण वाचन करताना आपल्याला हवनयुक्त वाचन करायचं आहे. आता हवनयुक्त वाचन कसं करायचं, जे सप्तशतीचा अध्याय सप्तशती पारायण जे करत असतील, हवनयुक्त पारायण करत असतील त्यांना तर माहितीच आहे, पण ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगते. आपल्याला अगदी साध्या पद्धतीने हवन करायचं आहे. तुम्ही तांदूळ, खडी साखर किंवा साखर आणि गाईचं तूप, पांढरे तीळ हे सगळं एकत्र कालवून आपल्याला ते गाईच्या तुपामध्ये एकत्र कालवायचं आहे आणि ह्या तीन बोटांनी आपल्याला स्वाहाकार करायचा आहे होळीमध्ये. प्रत्येक ओवी, अध्यायाची प्रत्येक ओवी वाचून, आठव्या अध्यायाची, सप्तशती ग्रंथाच्या आठव्या अध्यायाची प्रत्येक ओवी वाचून आपल्याला होळीमध्ये स्वाहाकार करायचा आहे. ही सेवा अतिशय आपल्याला प्रभावी सेवा आहे आणि साक्षात परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे. आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गातून आलेली ही सेवा आहे. त्यामुळे सगळ्यांनी, सगळ्या स्वामी सेवेकऱ्यांनी ही सेवा आपल्या घरी जरूर करायला हवी. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट एक अशी की ज्या दिवशी आपण होळी पेटवतो तर होळीची जी रक्षा उरलेली असते दुसऱ्या दिवशी आपण आंघोळ करतो, ज्या दिवशी धुळी धुलीवंदन असतं त्या दिवशी, तर आंघोळ करताना आपल्याला ती होळीची रक्षा घ्यायची आहे आणि आपल्या कपाळावरून उतरती खाली लावायची आहे. आपण नॉर्मली अष्टगंध असं वर लावतो, अंगारा देखील वर लावतो, गुलाल वर लावतो, तर आपल्याला ती जी होळीची जी रक्षा आहे ती वरून अशी खाली लावायची आहे आणि मग आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे काय होतंय की आपल्यावर जो काही नकारात्मक शक्तीचा प्रभाव आहे तो ह्या पवित्र होळीच्या अग्नीच्या राखेने संपूर्ण उतरून जाणार आहे. आणि होळीच्या दिवशी आणखीन काय काय उपाय वेगवेगळ्या समस्यांसाठी करायचे आहे हे मी या आधी त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला त्याची आवश्यकता असेल तर नक्की तो व्हिडिओ चेक करा. आणि तुम्ही इथपर्यंत आले, व्हिडिओ पाहिला त्यासाठी सगळ्यांना धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.